नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याचे बाजारभाव, ते कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा विसरू नका, सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली समिती आहे जळगाव. लाल कांदा आवक होती 1830 क्विंटल, किमान दर मिळाला 527 रुपये, किमान दर मिळाला 1687 रुपये, तर कमाल दर मिळाला 2812 रुपये. यानंतर बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. लाल कांदा आवक होती 9693 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2600 रुपये, कमाल दर मिळाला 2620 रुपये. यानंतर लासलगाव आवक होती 30,924 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2700 रुपये, कमाल दर मिळाला 3505 रुपये. पुढची समिती आहे धुळे. लाल कांदा आवक होती 900 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2400 रुपये, तर कमाल दर मिळाला 2700 रुपये. यानंतर बाजार समिती आहे कराड. हलका कांदा आवक होती 150 क्विंटल, किमान दर मिळाला 2000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3000 रुपये, तर कमाल दर मिळाला 3000 रुपये. यानंतर जुने आळेफाटा चिंचवड आवक होती 16,694 क्विंटल, किमान दर मिळाला 1700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3300 रुपये, कमाल दर मिळाला 4100 रुपये. शेवट समिती आहे सातारा. आवक होती 40 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये, तर कमाल दर मिळाला 3000 रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक होती 3410 क्विंटल, किमान दर मिळाला.